नमस्कार. आजचा दिनविशेष, घटना, जन्म, मृत्यू. 16 एप्रिल. 16 एप्रिलच्या महत्त्वाच्या घटना. 16 एप्रिल 1853 भारतात प्रथमच बोरीबंदर ते ठाणे प्रवासी रेल्वे सुरू झाले. 16 एप्रिल 1922 मुळशी सत्याग्रह सुरू झाला. 16 एप्रिल 1948 राष्ट्रीय छात्र संघाची स्थापना झाली. 16 एप्रिल 1972 केप कॅनव्हरल, फ्लोरिडा येथून अपोलो 16 या अंतराळयानाचे प्रक्षेपण करण्यात आले. 16 एप्रिल 1995 निवडणूक आयुक्त TN Seshan यांना ऑनेस्ट मॅन ऑफ इयर हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. 16 एप्रिल 1999 चालकरहित निशांत विमान जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या त्रिशूल क्षेपणास्त्राची चंडीपूर येथे चाचणी करण्यात आली. 16 एप्रिल 1857 ऑर्नेल राईट यांच्यासह इंजिनाच्या विमानाचा शोध लावणारे अमेरिकन अभियंते विल्बर राईट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 30 मे 1912. 16 एप्रिल 1889 विनोदी अभिनेता, दिग्दर्शक आणि संगीतकार चार्ली चॅपलिन यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 25 डिसेंबर 1977. 16 एप्रिल 1924 भारतीय राजनयिक मदनजीत सिंग यांचा जन्म. 16 एप्रिल 1934 केंद्रीय पेट्रोलियम मंत्री तसेच रेल्वे राज्यमंत्री राम नाईक यांचा जन्म. 16 एप्रिल 1942 विल्यम्स F1 racing टीमचे स्थापक फ्रँक विल्यम्स यांचा जन्म. 16 एप्रिल 1961 भारतीय वकील आणि राजकारणी जर्बोम गॅमलिन यांचा जन्म. 16 एप्रिल 1963 पाकिस्तानी क्रिकेटपटू सलीम मलिक यांचा जन्म. 16 एप्रिल 1972 स्पॅनिश लॅन टेनिस खेळाडू कोचिता मार्टिनेज यांचा जन्म. 16 एप्रिल 1978 मॉडेल आणि हिंदी चित्रपट अभिनेत्री लारा दत्ता यांचा जन्म. 16 एप्रिल 1991 चित्रपट आणि नाटक अभिनेते आशिष खासनी यांचा जन्म. 16 एप्रिल 1756 फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ जॅक्स कॅसिनी यांचे निधन, तर त्यांचा जन्म 8 फेब्रुवारी 1677. 16 एप्रिल 1850 मॅडम तुसा वॉक्स म्युझियमच्या संस्थापिका मेरी तुसा यांचे निधन, तर त्यांचा जन्म 1 डिसेंबर 1761. 16 एप्रिल 1966 शांतिनिकेतनमधील जगविख्यात चित्रकार नंदलाल बोस यांचे निधन, तर त्यांचा जन्म 3 डिसेंबर 1882.
16 एप्रिल 1995 अभिनेते आणि वकील रमेश टिळेकर यांचे निधन. 16 एप्रिल 2000 कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठचे पहिले कुलगुरू तसेच शाहू महाराजांचे चरित्रकार आप्पासाहेब पवार यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.